रामकृष्ण हरी मंडळी. तर अ, सगळ्यात पहिल्यांदा गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपण आज एक गोकुळाष्टमी निमित्त गवळण पाहणार आहोत. चला तर मग गवळणीकडे वळूया. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी ग, मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, भुलले सुरा संगती, भुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कानाला नावे किती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कानाला नावे किती. रोज खोड्या करून गोपाळ बाळे जमून, सांज सकाळी गोपाळ काला. रोज खोड्या करून गोपाळ बाले जमून, सांज सकाळी गोपाळ काला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला.
रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळा असा रंग लाग, खेळणारा दंग लाग, टिपरीवरी टिपरी पडे. खेळ असा रंग लाग, खेळणारा दंग लाग, टिपरीवरी टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाचे पडती सडे. लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी, रंगाचे पडती सडे. फेर धरती दिशा धुंद झाली निशा, रास रंगाच्या धारात नाला. फेर धरती दिशा धुंद झाली निशा, रास रंगाच्या धारात नाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. धन्यवाद. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.